नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
बॅलेटवर मतदान हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे. बॅलेट अरे ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ, बॅलेट पेपरवर मतदान. बॅलेटवर मतदान झालंच पाहिजे. अरे ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
पाणी पाणी झालंच
नाही, संविधान बचाव घ्या, संविधान.
बॅलेट पेपरवर
मतदान झालंच पाहिजे.
बॅलेट पेपरवर
मतदान झालंच पाहिजे. मतदान झालंच पाहिजे.
ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ, ईव्हीएम हटाओ.
नहीं चलेगी, हटाओ, अरे मतपत्रिकेवर मतदान
देश बचाओ. झालंच पाहिजे. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम झालंच पाहिजे. मतपत्रिकेवर मतदान झालंच पाहिजे. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, ईव्हीएम.
संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या भारत देशामध्ये महाराष्ट्रातलं विधानसभेचं मतदान पार पडलं, निवडणुकीचे निकालही लागले आणि आतापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये सर्व जवळपास राज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये EVMवरती मोठा संशय व्यक्त केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीच्या फक्त उमेदवार, कार्यकर्ते, नेत्यांच्या बरोबर सामान्य जनताही आता प्रश्न विचारायला लागलेले आहे की हे घडलं कसं, एवढं मताधिक्य कसं काय विरोधी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांना मिळालं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला एवढं मताधिक्य कमी कसं झालं, हा सर्वत्र प्रश्न विचारला जातो. आणि त्यासाठी आज या ठिकाणी सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशावरून या ठिकाणी बॅलेट नको, EVM हटाव, लोकशाही बचाव, बॅलेट पेपरवर या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेण्यासाठी आम्ही आज स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज या ठिकाणी मिळतोय. तर या पुढच्या निवडणूक.